खव्याचे जामून खायचे म्हणलं की मैदा वापरावा लागतो, पण आपण ना खव्यामध्ये मैदा न वापरता आज आपण गरा वापरणार आहोत. तर आम्ही नेहमी मैद्याचे जामून करते, पण चांगले होतात. पण आज म्हटलं कधीतरी आपण गऱ्याचे पण ट्राय केले पाहिजेत. बरेच लोक म्हणतात की गरा टाकल्याने जामून असे थोडेसे निब्बर होतात, पण तसं अजिबात होत नाही. एवढे मस्त जामून बनतात ना हे, एवढे रसरशीत आणि एवढे मस्त असे पाक पितात ना, एक नंबर जामून बनतात. आणि मेन म्हणजे बनवणारा व्यक्ती जर चांगला असेल ना तर बिघडण्याचे चान्सेस कमीच असतात. तर चला मग आईच्या पद्धतीनं मस्त असे रसरशीत जामून बनवूयात, ते पण 1 किलो खव्यामध्ये मैदा न वापरता गरा टाकून बनवलेले जामून एवढे भारी होतात ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा मी म्हणते म्हणून. तर त्यासाठी 1 किलो खव्यामध्ये अर्धा किलो रवा घातला होता आणि चांगलं घट्टसर पीठ मळून घेतलं होतं. आणि जेवढा रवा मावतोय ना तेवढाच टाका, नाहीतर किती पण गरा घातला ना की मग जास्त निबर होतात. कमी गरा वापरायचा, मग ते जास्त पाक पण पितात आणि रसरशीत बनतात. तर इथं छान छोटे छोटे गोळे तयार करून कढईमध्ये छान असे जाळ जास्त लागला होता म्हणून कमी जाळावरती तळायचं आहे. जास्त जाळावरती मग जास्त करपून पण बसतात, त्याच्यामुळं ना कमी जाळावरती तळायचे, नाहीतर मग आतमध्ये ते कच्चं कच्चं राहतंय आणि पिटाळा लागतात बरं का जामून. त्याच्यामुळं व्यवस्थित त्याला ना चांगलं तळायचं. आता तुम्हाला इथं अगोदरची क्लिअरिटी वेगळी आणि आताची वेगळी दिसत असेल, कारण लवकर म्हणजे दिवस मावळच्या टायमिंगला मी जामून बनवायला घेतले होते, त्याच्यामुळे इथं अंधार अंधार दिसतोय, तरी पण बॅटरीच्या उजाडानं आम्ही इथं बनवतो. आता पाक बनवण्यासाठी एक तांब्या भरून पाणी घेतलं आणि एक चिपटं भरून साखर घेतली आणि त्याचा चांगला असा एकतारी पाक तयार करून घेतला. आता तळलेले जामून सगळे आपण गरम पाकामध्ये सोडून द्यायचे, म्हणजे ते चांगल्या प्रकारे पाक पितील आणि मस्त असे रसाळ जामून तयार होतील. तर तुम्हाला कशी वाटली ही माझ्या आईच्या पद्धतीची रेसिपी नक्की कमेंट करा. आणि तुम्ही कशी बनवताय खव्यामध्ये गरा वापरून किंवा मग गव्हाचं पीठ वापरून किंवा मग तुम्ही मैदा वापरून कोणत्या प्रकारे बनवताय नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.